आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. धाराशिव लोकसभा अ, निवडणुकीच्या मतमोजणीची वाटचाल अंतिम टप्प्याकडे आलेली असून अ, सध्या माझ्याकडे तेवीसव्या फेरी अखेर अ, मतमोजणीचे जे आकडे आहेत ते आलेले आहेत. त्यानुसार तेवीस तेवीसव्या फेरीच्या अखेरपर्यंत ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांना दोन लाख त्र्याऐंशी हजार मतांची आघाडी मिळालेली आहे. विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे भाऊसाहेब आंदळकर यांना देखील पंचवीस हजाराच्या आसपास अ, मतं मिळालेली आहेत. अ, नोटाचा पर्याय हा जवळपास तीन हजार लोकांनी निवडलेला आहे. अ, तुम्ही आता बघू शकता, मी मतदान केंद्राच्या बा मतमोजणी केंद्राच्या बाहेर आहे. प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे. ओमराजेंचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आणि नि- काही पक्षांचे नेतेसुद्धा मोठ्या प्रमाणात इथं दाखल झालेले आहेत. अ, शहरातून जी जंगी मिरवणूक निघणार आहे त्यासाठी सुद्धा जे सी बी तैनात केलेले आहेत. ठिकठिकाणी चौकामध्ये धाराशिव शहरामध्ये जे सी बी फुलांच्या हारा हार घालून तैनात केलेले आहेत. अ, मोठे कार्यकर्ते इथं आलेले आहेत. कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष दिसतोय. सकाळपासून सकाळी नऊ वाजल्यापासून हे कार्यकर्ते इथं आलेले आहेत आणि सर्वांची एकच अ, इच्छा आहे की ओमराजेंनी एकदा बाहेर येऊन त्यांना दर्शन द्यावं, कारण ओमराजे अजूनही मतदान केंद्रामध्येच आहेत, मतमोजणी केंद्रामध्येच आहेत. ओमराजे अजून अ, बाहेर येऊन त्यांनी कार्यकर्त्यांना दर्शन दिलेलं नाही आहे, परंतु इथे विजयी मिरवणुकीची मात्र जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. इकडच्या साईडला सुद्धा प्रचंड मोठी गर्दी कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि अ, सगळ्यांना ओमराजेंचं फक्त एक झलक पाहिजे आहे. ओमराजेंच्या दर्शनासाठी सगळेजण, सर्व कार्यकर्ते आतुर झालेले आहेत. सध्या तेवीस फेरे झालेले आहेत. साधारण पाच ते सहा फेऱ्या अजून मतमोजणीच्या बाकी आहेत. यामध्ये अजून किती लीड मिळते ओमराजेंना हे पाहणं उत्सुकतेचं आहे, कारण अ, पाच ते सहा पहिल्या राऊंडपासून ओमराजेंनी कायम त्यांच्या अ, मतांमध्ये आघाडी घेतलेली आहे. तीस राऊंड होणार आहेत. तिसाव्या राऊंडपर्यंत ओमराजे अजून किती आघाडी घेतात हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.